करुणाताई.
हा, करू का सुरुवात?
हो, कर ना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. जयाच्या रथा एकची चक्र पाही नसे भूमी आकाश आधार काही, असे सारथी पांगुळा ज्या रथासी नमस्कार त्या सूर्य नारायणासी. ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी. आटपाट नगरात एक ब्राह्मण होता. तो नित्य समिधा फुलं दुर्वा आणायला रानात जात असे. तिथं नागकन्या देवकन्या वसा वसत होत्या. काय ग बायांनो, कसला वसा वसता तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा, उचशील माचील घेतला वसा टाकून देशील. ब्राह्मण म्हणाला, उचत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा ते म्हणाल्या, श्रावण मास येईल, पहिल्या आदितवारी मौनानं उठावं, सचिव वस्त्रासह स्नान करावं, अगोदर पाणी आणावं, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी, 6 रेघांचं मंडळ करावं, 6 सुतांचा तासू करावा, त्यास 6 गाठी द्याव्या, पानफुल व्हावं, पूजा करावी, पानाचा विडा, फुलाचा झेला, दशगंधाचा धूप, गुळखोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, माघी रथसप्तमी संपूर्ण करावं. संपूर्णास काय करावं? गुळाच्या पोळ्या, बोटव्याची खीर, लोणकड तूप, मेहन जीव सांगावं. असेल तर चिरचोळी द्यावी, नसेल तर जोड गरसळी द्यावी, नसेल तर 2 पैसे दक्षिणा द्यावी आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. असा वसा ब्राह्मणानं केला, त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाला. भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीनं ब्राह्मणास बोलावं धाडलं. ब्राह्मण जाते वेळेस भिवू लागला, कापू लागला. तेव्हा राजाच्या राणीने सांगितलं की भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या येथे द्या. आमच्या मुली गरीबाच्या तुमच्या घरी कशा द्याल? दासी कराल, बटकी कराल. राणी म्हणाली, दासी करीत नाही, बटकी करत नाही, राजाची राणी करू, प्रधानाची राणी करू. मार्गेश्वराचा महिना आला. ब्राह्मणानं लगीन करून मुली दिल्या. एक राजाच्या घरी दिली, एक प्रधानाच्या घरी दिली. गेल्या पावली मुलीचा समाचार घेतला नाही. 12 वर्षांनी समाचारात ब्राह्मण निघाला. राजाच्या घरी गेला. लेकीनं बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू ऐक, तुझी कहाणी ऐकायला मला काही वेळ नाही. राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. तो त्याच्या मनात राग आला. तिथून निघाला, प्रधानाच्या घरी गेला. तिनं पाहिलं आपला बाप आला आहे म्हणून बसायला पाट दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. माझी कहाणी करायची आहे ती तू अगोदर ऐक, तुझी कहाणी नको ऐकू तर कोणाची ऐकू. घरात गेली, उतरंडीची 6 मोती आणली, 3 आपण घेतली, 3 बापाच्या हातात दिली. त्यानं मनोभावे कहाणी सांगितली, लेकीनं चित्तभावे ती ऐकली. ती नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोनं विचारलं, मुलीचा समाचार कसा आहे? जिनं कहाणी ऐकली नाही ती दरिद्र्याने पिडली, दुःखाने व्यापली, राजा मुलखावर निघून गेला. जिनं कहाणी ऐकली होती ती भाग्याने नांदत आहे. इकडे दरिद्री झाली होती, तिनं आपल्या लेका सांगितलं, मावशी घनघोर नांदत आहे, तिकडे जाऊन काही दिलं तर घेऊन ये. पहिल्या आदितवारी पहिला मुलगा उठला, तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगा अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. कसा आला आहे, काय आला आहे? फाटकं नेसला आहे, तुटकं पांघरला आहे, तळ्याच्या पाळीला उभा राहिला आहे. परसदारानं घेऊन या. परसदारानं घेऊन आल्या. नवमाखू घातलं, पितांबर नेसायला दिला, जीव खाऊ घातलं, कोहळा पोखरला, होना मोहरा भरल्या. बाबा कुठे ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन या जा. वाटेत आपला जाऊ लागला. तो सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला. हातीचा कोहळा काढून नेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? दैवानं दिलं, कर्मानं नेलं. कर्माचं फळ पुढे उभं राहिलं. मावशीनं दिलं होतं ते पण सर्व गेलं. पुढं दुसऱ्या आदितवारी दुसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी जाऊन उभा राहिला. अगा अगं दासींनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानाच्या. प्रधानाच्या राणीला माझा निरोप सांगा. त्यांनी सांगितलं. मग प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन नाऊ माकू घातला, पितांबर नेसायला दिला, जीव खाऊ घातला, काठी पोखरून होना मोहळा भरून भरून दिली. बाबा कुठे ठेवू नको, विसरू नको, घरी जतन करून घेऊन जा म्हणून सांगितलं. वाटेत सूर्यनारायण कुराफ्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. घरी गेला. झालेली गोष्ट राणीला सांगितली. दैवानं दिलं ते कर्मानं नेलं. पुढं तिसऱ्या आदितवारी तिसरा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. पहिल्यासारखा प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नावमाकू घातला, पितांबर नेसायला दिला, जीव खाऊ घातला, नारळ नारळ पोखरून होना मोहरा भरून दिल्या. कुठे ठेवू नको, विसरू नको म्हणून सांगितलं. घरी जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून पाणी प्यायला विहिरीत उतरला. तो नारळ गडगडून विहिरीत पडला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई ग, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व बुडलं. चौथ्या आदितवारी चौथा मुलगा गेला. तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्यालाही प्रधानाच्या राणीनं घरी नेऊन नाव माकू घातला, पितांबर नेसायला दिला, जीव खाऊ घातला, दयाला दयाची शिदोरी होना मोहरा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला. हातची शिदोरी घेऊन गेला. घरी गेला. आईनं विचारलं, काय रे बाबा, मावशीनं काय दिलं? आई ग, मावशीनं दिलं पण दैवानं ते सर्व नेलं. पाचवी आदित्वारी तळ्याच्या पाळी ती उभी राहिली. दासींनी तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीनं तिलाही परसदारानं घरी नेलं, नाऊ माकू घातलं, पाटव नेसायला दिला. प्रधानाची राणी आदित्यवारची कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग. बहिणीनं म्हणाली, आगा ग चांडाळणी पापिनी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तुला दरिद्र आलं. राजाच्या राणीनं विचारलं, याला उपाय काय करू? तेव्हा तिनं वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली. श्रावण मास आला. सांगितल्याप्रमाणे सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावून धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आली, पाईक आली. मला रे पापिनीला छत्र कुठली, चामर कुठली, पाईक कुठली, परवर कुठली? बाहेर जाऊन दाराशी बघतात तो राजा बोलाव आला आहे. राजा घरी आला तशी घरी जायला निघाली आहे. एकमेकींनी बहिणी बहिणींना आहेर केले. वाटेत जाऊ लागली. तो पहिल्या मधले स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हंकारा, पिटारे डांगोरा, नगरात कोण उपाशी आहे काय शोध करा. उपाशी नाही, काही नाही. वाटेत एक मुरली वेचा जातो आहे. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तुझ्या बाईची कहाणी ऐकून मला काय फळ, माझं पोट भरलं पाहिजे. असं म्हणून तो राणीकडे आला. तशी 6 मोठे राणीने घेऊन 3 त्याला दिली व 3 आपल्या हातात ठेवली. मनोभावे कहाणी सांगितली, चित्तभावे त्यानं ऐकली. त्याची लाकडाची मुळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकले तेवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तुला रे वसा कशाला हवा? उचशील माचील, घेतला वसा टाकून देशील. उठत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा वसा राणीनं सांगितला. पुढं दुसऱ्या मधलेच गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करा रे हंकारा, पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे काय शोध करा. उपाशी नाही, काही नाही, माळ्याचा मळा पिकत नाही, विहिरीला पाणी लागत नाही, असा एक माळी चिंतेनं बसला आहे.
त्याला हाक मारली, आमच्या बाईची कहाणी ऐक. तो आला. राणीनं 6 मोती घेऊन 3 आपण घेतले, 3 माळ्याला दिली. राणीनं कहाणी मनोभावे सांगितली, चित्तभावे माळ्याने ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला, विहिरीला पाणी आलं. तो म्हणाला, बाई बाई कहाणी ऐकले तेवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पुढे तिसऱ्या मजलेच गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हंकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे त्याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही. एक म्हातारी आहे, तिचा मुलगा वनात गेला होता, एक डोहात बुडला होता, एक सर्पाने खाल्ला होता, त्यामुळे चिंताक्रांत बसली होती. तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. ती म्हणाली, कहाणी ऐकून मी काय करू, मी मुलासाठी रडते आहे. बरं येते. मग ती राणीकडे आली. राणीने तिला पहिल्याप्रमाणे कहाणी सांगितली. तिनं चित्तभावे ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडला होता तो आला, सर्पाने खाल्ला होता तो आला. ती म्हणाली, बाई बाई कहाणी ऐकल्याचं हे फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीनं तिलाही वसा सांगितला. पुढे चौथ्या मजलेच गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. करारे हंकारा पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे काय याचा शोध करा. उपाशी नाही, काही नाही, काना डोळा मासाचा गोळा, हात नाही पाय नाही, असा एक मनुष्य रस्त्यामध्ये पडला होता. त्याच्या अंगावर तांब्याभर पाणी ओतलं, पालथा होता तो उठता केला. 6 मोती होती, 3 मोती त्याच्या बिंबीवर ठेवली, 3 मोती आपण घेतली. राणीने मनोभावे कथा सांगितली, ती त्यानं ऐकली. त्याला हातपाय आले, देह दिव्य झाला. तो म्हणाला, कहाणी ऐकले तेवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा असेल तो मला सांगा. मग राणीने त्याला वसा सांगितला. पाचव्या मुक्कामात घरी आले, स्वयंपाक केला, सूर्यनारायण जेवायला बसले. साती दरवाजे उघडले, लोहगंगाळ पाणी तापलं, षडरस पक्वान्न जेवायला केली. सूर्यनारायण भोजनास बसले. त्यांना पहिल्या घासात केस लागला. ते म्हणाले, अगं अगं कोण्या पापिनीचा केस आहे. राजाच्या राणीला 12 वर्ष दरिद्र आलं होतं. तिनं आधीच वारी वळचणी खाली बसून केस विंचरले, काळं चवाळ डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा जसा कोप झाला तसा कोणाला होऊ नये. ब्राह्मणाला, मोळी विक्याला, राजाच्या राणीला, माळ्याला, म्हातारीला, कानाडोळा, मासाचा गोळा, इतक्यांना जसा सूर्यनारायण प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सफल संपूर्ण.
खूप छान.